आज राष्ट्रीय गणित दिन, भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती आणि त्या गणित दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या काही संकल्पना आणि संबोध स्पष्ट होण्यासाठी एक गणितीय प्रदर्शनाचं इथे आयोजन केलेलं आहे. या गणित दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी एक रांगोळी आम्ही साकारलेली आहे. या रांगोळीच्या आतमध्ये पायथागोरसचं प्रमेय स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे व वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. 1 ते 9 पर्यंतचे वर्ग, त्यानंतर या ठिकाणी 10 ते 25 पर्यंतचे वर्ग आणि 26 ते 50 पर्यंतचे वर्ग संख्या या ठिकाणी मधल्या चौरसांमध्ये दाखवलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी घनसंख्या दाखवलेल्या आहेत. 1 घन 1, 2 घन 8, 3 घन 27, 4 घन 64, 5 घन 125, 6 घन 216, 7 घन 343, 8 घन 512, 9 घन 729. त्यानंतर जोडमूळ संख्यांच्या 1 ते 100 मध्ये असलेल्या 8 जोड्या या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर 1 ते 100 मध्ये असलेल्या 25 मूळ संख्या इथे दाखवलेल्या आहेत. त्यानंतर रोमन संख्या लिपीमध्ये जी 7 चिन्ह वापरली जातात, रोमन संख्या चिन्ह I, V, X, L, C, D, M, ती इथे दाखवलेली आहे. आणि त्यानंतर त्रिकोणी संख्या, ज्या संख्यांची मांडणी आपण त्रिकोणी पद्धतीने करतो किंवा लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार केला व त्याला 2ने भागलं तर आपल्याला त्रिकोणी संख्या मिळत असते, त्या त्रिकोणी संख्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. अशा पद्धतीने गणिती विविध संकल्पनांवर व संख्यांच्या प्रकारावर आधारित ही रांगोळी या ठिकाणी आम्ही साकार केलेली आहे. धन्यवाद.